गोदावरी नदीला पूर आल्याने राक्षसभुवन येथील शनी मंदिराला पाण्याने वेढले आहे. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे Beed जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन येथील प्राचीन शनी मंदिर पाण्याखाली गेले आहे. नाथसागर अर्थात जायकवाडी धरण परिसरात गेल्या काही दिवसापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणातील पाण्याचा साठा झपाट्याने वाढला आहे. यामुळे प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून धरणाचे तब्बल 18 दरवाजे उघडले. त्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यानंतर गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यामुळे हे मंदिर जलमय झाले आहे. मंदिराच्या सभोवताली सर्व पाण्याने वेढले असल्याची माहिती आज शनिवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता माध्यमांना मिळाली आहे. या पुराच्या पाण्याचा सर्वाधिक फटका राक्षसभुवन परिसराला बसला आहे. 3.5 पीठापैकी एक म्हणून मानले जाणारे आणि भाविकांचे श्रद्धास्थान असलेले शनी मंदिराचे मंदिर नदीच्या पाण्यात पूर्णतः वेढले गेले आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी पाण्याचा महासागर दिसत असून भाविकांना आता मंदिर परिसरात प्रवेश करणे अशक्य झाले आहे. सुरक्षेच्या कारणास्तव प्रशासनाने शनी महाराजाच्या दर्शनाला तात्पुरती बंदी घातली आहे. गेल्या 4-5 दिवसापासून मराठवाड्यासह राज्यात अतिवृष्टीचे प्रमाण वाढले होते. Beed जिल्ह्यात आता पावसाची तीव्रता कमी झाली असली तरी पैठण तालुक्यातील जायकवाडी धरणाच्या वरच्या भागात अद्यापही मुसळधार पाण्याचा जोर कायम आहे. त्यामुळे धरणात सतत पाण्याची आवक होत असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गोदावरीचे पाणी वेगाने वाढत असल्याने नदीकाठच्या अनेक शेती आणि क्षेत्रावर, वस्ती भागावरही पुराचा धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाने नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले असून नदीपात्राजवळ जाणे टाळावे अशा सूचनाही दिली आहे. शनी मंदिर परिसरात देखील जलमय वातावरण झाले आहे. राक्षसभुवनचे शनी मंदिर हे धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक अमावस्येला आणि शनिवारी या येथे भाविकांची मोठी गर्दी असते. मात्र सध्या मंदिर जलमय झाल्यामुळे भाविकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. गोदावरीच्या पुराच्या पाण्याने शनी मंदिराचे हे ऐतिहासिक मंदिर वेढल्याची घटना स्थानिकांसाठी चिंतेचा विषय ठरले आहे.